हा हा हा.
जोर लगा के हायशा.
योगा बांड्या दुसऱ्या, या वर्षी काही करून गावात आपली सत्ता आलीच पाहिजे.
हा.
का आपल्याला काही करायला लागलं तरी चालेल.
पिंटू शेट, आपला तुम्हाला फुल सपोर्ट आहे.
हा,
हे बघा पिंटू शेट, अर्ध्या रातची जरी मदत लागली ना तरी आम्ही दोघं भाऊकी खंबीरपणे उभी.
कधी बी.
या पंचवार्षिकला आपण सरपंच होणार म्हणजे होणार, फक्त तुम्ही आपल्या सोबत राहा रे.
अहो, आले सरपंचाचे चमचे आले.
आहे सोबत पिंटू शेट.
नाही नाही, यो चमचा यो पळी आहे.
आल्या.
पिंटू शेट नीट बोला नीट, कळलं का? चमच्यान पळी ते काही बात करून नाही का तवा चालले सांगायला.
आता असल्यावरच बोलणार ना, नसल्यावर काय बोलणार रे?
मग
काय नाही काय नाही, कसं आहे माहिती आहे, सरपंच लोकांचे चांगले काम करतेत म्हणून आम्ही त्यांच्या सोबत असतो, समजलं का?
हा.
बघितले सरपंचाचे काम. अरे रात्रीच रोड केला डांबरी ती बी.
तो दुसरा दिवशी तो उकारला.
हा, अरे यांना हे कळायला झालंय, सरपंच गावाच्या नादाने स्वतःच घर भरतय.
सकाळ सकाळ उकारला.
अहो, ते नाही नाही, रोड उकारला ते बी तुम्हीच उकारला. ते ट्रॅक्टर कोणाचे जात होते? ऊसाचे तुमचे जात होते. आमच्या सरपंचाचं चांगलं काम तुम्हाला देखावलं नाही ना, म्हणून उकरीला तुम्ही रोड.
अरे काम जर चांगलं केलं असतं तर रस्ता उखाडलंच नसतं. निकृष्ट दर्जाचे रोड केले सरपंचांनी.
हा.
अरे रोडच्या त्या बल्बाच्या ह्याच्यात पैसे खाल्ले तर मर्क्युरी मध्ये. हेच नाही, गावात आलेले संडासचे सुद्धा पैसे खाल्लेत.
अहो ते तुम्हीच खाल्लेत, आम्ही नाही.
ए, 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 लय बोला आता.
आम्ही काय, आम्ही पदावर आहेत काय?
आ?
अरे पण तुमच्या पिंटू शेटनी काय काम केलं, काय दिवा लावल्यात आता पण सांगा.
मग
अरे पण तुम्ही निवडून द्या ना मग बघा.
हा.
अरे मग निवडून दिला तुम्ही पैसा करा का, आणि निवडून आधी काम करा, मग लोक
मग
आम्ही पैसा खाणार नाही.
निवडून द्या तुम्हाला.
थांबा थांबा थांबा, एवढं तुम्ही म्हणताय ना, एवढं तुम्ही म्हणताय ना, तर माझं जाऊ द्या,
आम्ही
हा.
माझे कार्यकर्ते किती ताकदवान आहे हे तुम्हाला कळेल.
काय ताकदवान आहे.
अहो तुम्ही काय
माझ्या कार्यकर्त्यांसारखी ताकद तुमच्याकडे नाही रे.
पिंटू शेठ, अहो तुम्ही काय ताकदीची अगरबत्ती लावता? तुमच्याकडे नुसती ताकद आहे, पण आमच्याकडे ना युक्ती युक्ती डोकं आहे आमच्याकडे, समजलं का?
तुमच्याकडे युक्तीची मेणबत्ती का?
<laughs> लावून पेटवायची.
ती संपून जाईल एका रात्रीत.
बघा
सांगा तुम्ही, तुम्ही आहे ना असं काही बी काम सांगा, जर आम्ही माग पडलो तर तिथून पुढे
बघा बर का, दोघांनी अजिबात मागं सरायचं नाही. मी जे काय सांगल ते करायला लागेल तुम्हाला.
100.
अहो पिंटू शेठ सरपंचाचे पट्टे, सरपंचाचे, कळलं का?
हा
मागा नाही गेला, आमच्या रक्तातच सरपंच आहे.
अरे हे दोघं पण आमचे
पिंटू शेठ, तुम्ही तुम्ही तुम्ही
हा.
होणाऱ्या सरपंचाचे पट्टे आहेत, हे बी मागं सरकत नाही.
काय
हा मग बघा ना, हा बोला
हा.
पिंटू शेठ, हो द्या काय व्हायचे ती.
काय करायचं ते सांगा.
हा.
सरपंच सारखे छेबी फुसके बार आहेत, फक्त बोल बच्चन आहेत.
हा,
हा.
हो द्या काय करायचे ते करू. हा
कळण.
मग एक काम करू, आता जर तुम्हाला माझ्या ह्या दोन कट्टर कार्यकर्त्यांची ताकद बघायची असेल आणि तुमची पण तुम्हाला ताकद दाखवायची असेल, समोर तुम्हाला फोर व्हीलर दिसते का?
हा. हा.
हा
हा.
ती फोर व्हीलर ओढून दाखवायची.
एवढंच वय?
किरकोळ.
अहो पिंटू शेठ, ती फेरून काय घेऊन बसलाय? अहो 14 टायर गाडी आम्ही दोघांनी वडली गोळ्या करण्याने.
हा.
नाही नाही, ते टायराचं नंतर दाखवा, पहिली फोर व्हीलर वडून दाखवा.
अहो, वडली म्हणून समजा.
म्हणून समजा.
आणि जर आम्ही तेवढी फोर व्हीलर वडून दाखवली तर तुम्ही आम्हाला काय देणार?
दाखवली तर 10,000 रुपये कॅश.
हा
आणि जर माझ्या या दोन पठ्ठ्यांनी जर फोर व्हीलर वडून दाखवली तर यांना बी 10,000 कॅश.
हा
चालेल,
चालतंय ना मग, लागो तयारीला मग.
हा,
चला मग
डन.
फक्त मला दाखवा आणि मग बघू तुमची ताकद आहे, तुमच्या सरपंचांची ताकद.
हा
हा चला बघा
चला, तुम्हाला
हा
करण्या, चल रे आपलं.
फक्त वरून दाखवण्याची मतलब ना, दाखवली
चला.
दाखवा दाखवा, ज्या दिवशी दाखवायचे ना त्या दिवशी दाखवा.
म्हणून समजा. आलोच आम्ही.
फक्त टायर खाली येऊन चपाती होऊ नका म्हणजे झालं.
पिंटू शेट तुम्हाला सांगतो, यांचे नुसते हवेत गोळे आहेत.
चला हा.
हो सरपंच थांबा.
काय रे?
ते आम्ही पिंटू शेटकडे गेलो होतो.
हा
तर पिंटू शेट त्याच्या दोन कार्यकर्त्यासोबत बसला होता मंदिराच्या तिथं.
हा.
आता तो पिंटू शेट मला आमचे दोन कार्यकर्ते लय भक्कम आहेत, लय ताकदवान आहे. आता त्यांचं बोलण्या बोलण्यात आहे ना, ते तुम्हाला लय वाईट वक्त बोलत होते. मग आम्ही पण बोललो की आमच्या सरपंच बी काही कमी नाही. बोलण्या बोल
अरे गोळ्या बोलून द्यायचं, विरोधक आहे मानल्यावर त्याला काय त्याच्या तोंडाला आपण काय हात थोडी लावणार आहे तवा.
सरपंच आम्ही पण बोललो, पण बोलण्या बोलण्यात आमच्यात पैंज लागली की मोठे फोर व्हीलर गाडी ओढून दाखवायची.
काय कसली पैन लागली?
आता त्यांचे कार्यकर्ते एवढे मोठे ताकदीचे, ताकदवान, आणि आम्ही हे असे, आता आम्ही कसं काय फोर व्हीलर गाडी ओढून दाखवणार?
हा, म्हणजे तुम्ही त्यांच्या संग पैन लावली फोर व्हीलर ओढायची.
हा
काय गोळ्या करण्या.
आणि जे वडील ना त्याला 10,000 रुपये भेटणार.
हा,
हा
कोण देणार?
पिंटू शेट.
म्हणजे पिंटू शेटच्या कार्यकर्त्यांनी ओढली तर त्याला 10,000 रुपये.
हा
हा. आणि आम्ही ओढली तर आम्हाला 10,000 रुपये देणार.
म्हणजे तुम्हाला पैसे भेटणार म्हणून तुम्ही ही पैन स्वीकारली का?
हा
हा
आईला गोळ्या. चालते की मग.
चालते की.
हा,
आपण सरपंच कसं शक्य राव, आम्हाला कशी गाडी ओढेल?
त्याला काय सरपंच आहे ना, टेन्शन ना घेऊ तुम्ही.
हा
तुम्ही आहे ना?
गाडीच वाढायची ना,
हा
हा लागू आहे, चालतंय.
लागा तयारीला. हा हा.
चालते, ठीक आहे मग चला. बायको, ए बायको बाहेर ये.
काय हो?
हे बघ बायको, आज आहे ना मी लय मोठ्या कामगिरीवर चाललोय. बघ पूर्वीचे राजे महाराजे कसे युद्धावर चालल्यावर आपल्या बायकोकडून ववळून घ्यायचे, तसं आज तू मला ववळ गंधबिंद लावून मस्त, आणि हा मला आशीर्वाद दे.
हा. होय. हो, आशीर्वाद काय मागताय मला? बायकोच्या पाया बिया नसत पडत.
अगं मी कामगिरी तशी करायला चाललोय बायको.
काय करणार तुम्ही ते सांगा आधी.
मी आहे ना एक पैजेचा विडा उचललाय, एक पैज लावली आम्ही, एक मोठी फोर व्हीलर गाडी वाढायची आम्हाला.
हा. काय?
हा
मोठी फोर व्हीलर गाडी तुम्ही ओढणार आहे?
हा हा.
अहो काय बोलताय तुम्ही, येडे का खुळे? पोटात दुखलं म्हणजे?
अगं बायको मी एकटा नाही, करणे पण आहे माझ्यासोबत, आम्ही दोघं मिळून वाढणार आहे.
अहो पण तरी कसं शक्य आहे तुम्ही आणि भाऊजी, गाडी केवढी ती?
अगं
वैरी, अहो जिथं गोळ्या करण्या आहे तिथं कशाचीच कमी नाही, कळलं का?
हा, आणि नुसतं गाडी नाही वाढणार, पैसे पण कमवणार आहे 5,000, ते बी तासाभरात.
हा.
हो, त्या पैशाच्या पायी नका तुम्ही स्वतःची तब्येत खराब करून घेऊ.
अगं मांदा बायको, तुझा माझ्यावर भरोसा नाही का?
अहो, माझा आहे तुमच्यावर भरोसा, पण बघा ना ती गाडी केवढी, तुम्ही दोघं केवढे, कसं
मग
ओ golu dada पाया पडा आणि चला, आपलं
जमन?
बर बघ, तू लोट घेऊ नको.
आपल्याला उशीर होतोय.
तुझा नवरा सुखरूप तुझ्या पैसे आला म्हणजे बस ना. तू फक्त आशीर्वाद दे मला.
हा ओ पाय नका पडू, तुम्ही काय करताय सारखं. हे बघा, माझ्या शुभेच्छा तुमच्या सोबत आहेत, व्यवस्थित करा काय करताय ते.
बर, आलोच.
चला.
हा, काळजी घ्या.
चल रे करण्या. हा.
सरपंच आता बघा या गावच्या होणाऱ्या सरपंचांच्या कट्टर कार्यकर्त्याची ताकद बघा. असे गाडी वरतल का नाही, असे आंडू पांडू आहे काय आम्ही? हा हा, आता बघा तुम्ही माझ्या होणार आहे बरोबर.
नाही नाही ठीक आहे, ते बघू ना आपण, कळेल ना.
हा तुम्ही बघता बघा.
ठीक आहे ठीक आहे, चालतंय.
ए बाटा दुसऱ्या, चल हा
ए ए
अरे पण 1 2 3 म्हणा की तसला.
चला, हा मी म्हणतो.
हा म्हणा.
ए थोडं माग सर.
मागवाय ए मागवा चपाती होता म्हणलं ते यायला.
ए ए
ए सारखा माग.
हा हा
हा चला, 1 2 3 लावा ताकद. या वड कमान.
अरे जागती आला ना.
दुसऱ्या साईडनी लावा, वडा. चला चला, सरपंचाची होणाऱ्या सरपंचाची ताकद दाखवा यांना.
हा.
वडा. अरे पडू नका पडू नका, हो असू द्या असू द्या, यश अपयश पडत राहत, परत ताकद करा.
अरे आ.
कळली ताकद
पिंटू शेट, थोडा थोडा हात लावू लागा.
हा मी बी लावतो.
ए चिडी, ए चिडी, चिडी, ए चिडी.
हा वडा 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 वडा,
सरपंच थोडा हात लावू लागा.
गोळ्या करण्या या मागून.
ए अरे मग उपयोग काय golya karnya या मागून मानल्यावर?
टेन्शन घेऊ नका, तुम्ही लावा ताकद, तुम्ही यांना ताकदच दाखवा.
पिंटू शेट, आपली तिने काय गाडी बंद होत नाही बाबा हे आता.
अरे असे हरू नका हरू नका, असे यांना त्यांची ताकद दाखवून द्या, त्यांनी त्यांची जागा दाखवून द्या. आपल्याला वडायचंय, आपल्याला 10,000 जिंकायच्यात. वडा लवकर तुम्ही,
तुम्ही भावते वडा
वडा. हा वडा लवकर.
ए?
वडा नाही शक्य नाही भावकी. सरपंच
अरे अरे
हम्म
शक्य नाही.
अरे पिंटू शेटची लाज राखा रे, पिंटू शेटची लाज राखा. वडा तुम्ही गाडी.
आहे का पण?
हे बघा असे टोमणे मारतात ना का तुमच्यामुळं.
पिंटू शेट 10,000 तर आपणच जिंकणार आहेत. अहो आम्ही दोघं एवढे असून आम्हाला हल्ली नाही. अहो त्यांना काय हलणार आहे?
यांना काय हलणार आहे?
आईला हे तर माझ्या लक्षातच आलं नाही राव.
मग टेन्शन करू नका आता, त्यांचा डाव
चला golu dada,
हा या साईडला या.
हा या.
चला
चला बाजूला,
हा
या साईडला आपण इकडं.
बाजूला चला. जय बजरंग बली.
आईला काम कमी बडबड जास्त आहे यांची.
ए दाबाई.
आता पिंटू शेठ, ओ पिंटू शेठ, आता आपले कार्यकर्ते बघा कसे गाडी वाढत्यात.
वा
हा बघा, हे बघा, तुम्हाला ना असं, तुम्हाला असं वाटेल की बा गाडी कोण मागून ढकली ते काय, तुम्ही एकदा चक्कर मारून या, बघून या.
वा
नाही नाही, तुमच्या भरोसा ना मी एकदा चक्कर मारूनच येतो.
वा.
हा
आईला माग आता कोण नाही बर का, पण बघू तुमच्या कार्यकर्त्यांची ताकद बघू आता.
सारखा बाजू, सारखा सारखा बाजूला golya karnya.
जय बजरंग बली.
हा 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 हा.
जोर लगा के हायशा.
हलती का?
हा हा, आली का नाही पुढे?
आले. आ, बजरंग.
हा हा, आली का नाही पुढे? ए सारखा मागे, सारखा मागे, ए सारखा मागे. हा करण्या जोर लागा की हैश्या, गोळ्या जोर लागा की हैश्या.
नाही नाही, थांबा थांबा, मागून कोणतरी गाडी ढकलते. थांबा थांबा थांबा, मला परत बघायचं.
हो का? हा, या, या, बघून या, बघून या. ए थांबा रे, आता
हा. बघितली का ताकद?
आईला माग तर कोणच नाही, मग ही गाडी वडतात कशी?
गाडी वळून झालेली आहे. 10,000 घ्या, चला चला 10,000 घ्या,
हा, 10,000, 10,000, 10,000,
चला काढा 10,000.
चला. गाडी वडली,
10,000,
आपण गाडी वडलीच कस काय यांनी?
ते बाकीचं काय माहित नाही. 10,000 द्या चला त्यांचे.
10,000.
बरं एक काम करा, आता माझ्या एवढा कॅश नाहीये, मी
फोन पे मारा, फोन पे मारा, मारा मारा मारा, मी देतो त्यांना.
हा.
मारा फोन पे, मारा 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 मारा, फोन पे मारा,
फोन पे ला एवढी कॅश. बर
कुणी दिलं नाही अशी लय उडून, साऱ्या संकटाशी असं लढून
ऐका ना, आता
फोन पे मारा.
जिद्द होत.
हा तेच मारतोय, पण आता फोन पे ला ना एक 8,000 आहे, 2,000 रुपये नंतर दिला चालतील का तुम्हाला?
हा अहो पिंटू शेठ, पैंजेचा वेडा उचललाय, पैंज लावली खुशाल 2,000 साठी मागे घेताय तुम्ही.
आपण आता काय, आता 2,000 शिल्लकच नाहीत. तुमच्या बाहेर 2-2 हजार,
नाही बा आमच्याकडे.
हा नाही.
500-500 रुपये तरी.
मारा 8,000 मारा, मारा 8,000 मारा मारा.
हा हा 8,000 हा पोचले.
ठीक आहे.
बरं पिंटू शेट,
अभिनंदन अभिनंदन, कॉंग्रॅच्युलेशन.
आ,
बरं येऊ का सरपंच?
हा या, हा हा या.
या हा, येतो. येऊ का पिंटू शेट? हा हा हा, जाऊ दे, चला.
अरे पण हार मानू नका, आपण पुढच्या टायमाला परत ट्राय मारू.
हा हा, चला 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 बाबा.
बघितले का ताकद?
आ, आ,
खाल्ली का माती? ताकद.
बरं पिंटू शेठ, तुमचे कार्यकर्ते परागंदा झाले, तुम्ही काय करता इथं?
नाही चालच होतो, काम होतं मला जरा एक.
हा
आता जा तुम्ही बी दिसना सेवा.
आ.
<laughs> आहे लय तुमच्या संग पैज लावत्यात. हा गोळ्या करण्या संग पैज.
हो सरपंच, मी काय म्हणतोय, ती दोघं एवढी पहिल्यासारखी बॉडी आहे, त्यांना नाही ओढली, आम्हाला कस काय ओढली?
हा हा, तुम्हाला कस काय वडली ना, तुम्हाला मी नंतर सांगतो.
हा. हा का?
हा, शक्तीपेक्षा युक्ती भारी असते ना.
हा, चालतंय.
<laughs> युक्ती लावली.
बर चालतंय.
अरे ते आपला अक्षर आहे का अक्षया, तो गाडी मागून ढकलीत होता.
हा, आपण ही बघाय गेलती ना.
अरे ह्यो बघा गेलता ना, तर मी अक्षयाला काय सांगितलं, कुणी आलं ना की झाडाच्या आगळा लपायचं.
हा हा. ओ, अच्छा, अच्छा, आईला.
ह्यो मागे गेला की ते झाडाच्या मागे लपायचा, हे इकडे आले की त्यांनी गाडी ढकलली.
हो, बरोबर आहे, बरोबर आहे.
हा आहे का नाही?
सरपंच आयडिया एक नंबर होती हा.
चला.
चला.
चला.